महाराष्ट्रातील Sarpanch आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि महायुती सरकारनं घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीनं वाढवण्यात आलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतकं मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून तर पाच हजार रुपये इतकं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयापर्यंत मानधन मिळत आहे. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या Sarpanch आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळणार आहे, असं उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यावेळी म्हणाले.
महाराष्ट्रातील Sarpanch आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या Sarpanch आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.